नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात अंमली पदार्थ विरोधी धडक कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
ये जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा. समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. ऐसे जियो जैसे कि आखिरी हो.
लोणावळा ग्रामीण पोलिसांनी मावळ तालुक्यातून अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर धडक कारवाई करत तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मावळ तालुक्यात युवा पिढी व्यसनाच्या अधीन जाऊ लागली आहे. मावळ तालुक्यात अंमली पदार्थांची चोरून विक्री होत असून या संदर्भात सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत अंमली पदार्थ विकणाऱ्या व सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरू केली आहे. नुकतेच लोणावळा व कामशेत शहरात कारवाई करत पोलिसांनी तीन लाख साठ हजार रुपयांची एम डी पावडर जप्त केली व चार जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. यामागे मोठे रॅकेट असल्याची शक्यता सत्यसाई कार्तिक यांनी व्यक्त केली आहे. सदर दोन्ही कारवाया पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, पोलीस हवालदार नितेश कवडे, अंकुश नायकुडे, police Naik Datta Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Subhash Shinde, Amol Nanavare, Ankush Pawar, Pratik Kale, Mahesh Thorat, Saurabh Sable, Yash Malve या पथकाने केले आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.